नंदुरबारमध्ये क्रीडा गणवेश सक्ती विरोधात आवाज, शिक्षण विभागाचा शाळांना कारवाईचा इशारा. हिंदू सेवा सहाय्य समितीच्या लढ्याला यश, मात्र गणवेश खरेदी केलेल्या हजारो पालकांच्या नुकसानीचे काय? नंदुरबार जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये शासनाचा कोणताही अधिकृत आदेश नसताना आनंददायी शनिवार किंवा योगाच्या नावाखाली क्रीडा गणवेशाची, स्पोर्ट्स ड्रेस, सक्ती करून पालकांची आर्थिक लूट केली जात असल्याचा प्रकार समोर आला आहे. याविरोधात हिंदू सेवा सहाय्य समितीने आवाज उठवल्यानंतर अखेर शिक्षण विभाग खडबडून जागा झाला असून शाळांना गणवेश सक्ती न करण्याबाबत तंबी दिली आहे. असा प्रकार आढळल्यास नियमानुसार कारवाई करण्याचा इशाराही शिक्षण विभागाने दिला आहे. हिंदू सेवा सहाय्य समितीचे धर्मसेवक नरेंद्र पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की अनेक शाळा विद्यार्थ्यांना विशिष्ट दुकानातूनच क्रीडा गणवेश खरेदी करण्यास भाग पाडत होत्या. बाजारात केवळ 300 ते 350 रुपये किमतीचा गणवेश शाळेचा लोगो लावून 600 ते 700 रुपयांना विकला जात होता. याबाबत शासनाचा कोणताही अध्यादेश नसताना शाळा अशी सक्ती कशी करू शकतात, असा प्रश्न समितीने उपस्थित केला होता. या आर्थिक लुटीविरोधात हिंदू सेवा सहाय्य समितीने जुलै 18 रोजी जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांच्याकडे तक्रार करून चौकशीची मागणी केली होती. या तक्रारीची दखल घेत शिक्षणाधिकारी कार्यालयाने 24 जुलै 2025 रोजी जिल्ह्यातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापक प्राचार्यांना पत्र पाठवले. या पत्रानुसार शाळांनी विद्यार्थ्यांना क्रीडा गणवेश किंवा इतर शालेय साहित्य विशिष्ट दुकानातून घेण्याची सक्ती करू नये, असे निदर्शनास आल्यास संबंधित शाळेवर नियमानुसार कारवाई केली जाईल, असे स्पष्टपणे बजावले आहे. शिक्षण विभागाच्या पत्रावर समितीचे प्रश्नचिन्ह. शिक्षण विभागाच्या या कारवाईला हिंदू सेवा सहाय्य समितीने आपल्या लढ्याचे यश मानले आहे, मात्र त्याचवेळी काही गंभीर प्रश्नही उपस्थित केले आहेत. नरेंद्र पाटील म्हणाले, शिक्षण विभागाचे पत्र दिलासादायक असले तरी ते मोघम आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील हजारो पालकांनी अवाजवी दरात गणवेश खरेदी केले आहेत. त्यांच्या आर्थिक नुकसानीची भरपाई कोण देणार? ज्या शाळांनी ही सक्ती केली त्या शाळा, त्यांचे संस्थाचालक आणि मुख्याध्यापकांवर शिक्षण विभाग काय कारवाई करणार, याचा पत्रात कोणताही उल्लेख नाही. पालकांवर इतर छुपे खर्च. पाटील यांनी पुढे सांगितले की शाळा केवळ गणवेशातूनच नव्हे, तर संगणक शुल्क, निबंध, चित्रकला, प्रयोगवही आणि शाळेची डायरी या नावाखालीही विद्यार्थ्यांकडून 200 ते 250 रुपये शुल्क आकारून पालकांची लूट करत आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बळ पालकांवर या छुप्या शुल्कांचा मोठा भार पडत आहे. या पत्रकार परिषदेला अधिवक्ता अनिल लोढा हेही उपस्थित होते. ज्या शाळांनी शासनादेश नसताना गणवेश सक्ती केली, त्यांच्या मुख्याध्यापकांवर त्वरित कारवाईचे आदेश द्यावेत, अशी मागणी समितीने केली आहे. या प्रकरणामुळे शाळा आणि शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. E मराठी न्यूज network.
जय श्रीराम.
आज आम्ही हिंदू सेवा सहाय्य समितीकडून पत्रकार परिषद घेतलेली आहे. शालेय क्रीडा गणवेश हे नंदुरबार जिल्ह्यातील ज्या खाजगी माध्यमिक शाळा आहेत त्या सक्ती करत आहेत, पण शासनाचा असा कुठलाही GR नसताना सक्ती करण्याचा अधिकार कोणी दिला? याविषयी आम्ही 18 तारखेला माननीय जिल्हाधिकारी, शिक्षणाधिकारी यांना निवेदन दिलं होतं, तक्रार केली होती. त्यानुसार शिक्षणाधिकाऱ्यांनी हे पत्र सर्व शाळांना पाठवलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की हा क्रीडा गणवेश आणि दुकानाबाबत सक्ती करू नये असं शाळेंना स्पष्ट आदेश याच्यातून दिलेला आहे. पण हे सगळं होत असताना आतापर्यंत 40-50% पालकांकडून हे क्रीडा गणवेश घेतले गेलेत. तोपर्यंत शिक्षण विभाग काय करत होता? आणि ज्या पालकांनी आतापर्यंत हे 40-50% पालकांनी जे गणवेश घेऊन टाकलेले आहेत, क्रीडा गणवेश, यांची भरपाई कोण करणार? याच्यामध्ये मोघम त्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. मग ज्यांनी ह्या चुका केलेल्या आहेत, सक्ती केलेली आहे, त्या शाळेचे मुख्याध्यापक, संस्थाचालक यांच्यावर काय कारवाई करणार, असं काहीही म्हटलेलं नाही. तर आमची या पत्रकार परिषदेतून मागणी होती की या सर्वांवर कडक कारवाई करावी, दोषींना कठोर शिक्षा व्हावी. जर का केली नाही तर पुढचं जन आंदोलन हे 15 ऑगस्ट पर्यंत छेडलं जाईल आणि या विषयाचा न्याय पालकांना मिळवून दिला जाईल.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.